गेलाय का शब्द सगळ्यांच्या? अन्वेषण म्हणजे काय? भूजल अन्वेषण. विषयाचं नाव समजून घेतलं तर मग पुढे बरं राहील. काय असायला पाहिजे, चुकलं तरी चालेल. अन्वेषण म्हणजे काय असायला पाहिजे? नाही माहिती. भूजल जमिनीच्या खालचं पाणी, भूजल जमिनीच्या खालचं पाणी. अन्वेषण म्हणजे रिसर्च, शोध, चिकित्सा, चिकित्सा, ठीक आहे. अन्वेषणचा अर्थ तो होतो. काय होतो? शोध आणि रिसर्च. रिसर्च म्हटल्यानंतर लवकर लक्षात येते, आहे की नाही? शोध. दैनंदिन जीवन जगत असताना आपण प्रत्येक गोष्टीचा शोध घेत असतो. जेव्हा आपल्या पोटाला भूक लागली, आहे की नाही, जेव्हा आपल्या पोटाला भूक लागली तर तेव्हा आपण काय करत असतो? शोध घेत असतो. कशाचा? कुठे काही मिळेल का, कुठे काही मिळेल का, आहे की? जसं ग्रामसेवक साहेबांना भूक लागली, आहे की नाही, काय म्हणतात, मॅडम केव्हा मिळेल, आहे की नाही? तसंच माझ्या गावामध्ये माझ्या गावामध्ये जर भूपृष्ठावरचं जर पाणी मिळण्यासाठी, बरोबर आहे, माझ्या गावाची तहान भागवण्यासाठी मला माझ्या गावातील भूजलाचा शोध घेणं खूप गरजेचं आहे, आहे की नाही? हा त्याच्या मागचा एक विषय आहे. भूजल संशोधनात शाश्वत वापर सुनिश्चित करण्यासाठी भूजल संसाधनाची उपलब्धता आणि गुणवत्ता ओळखणे, त्यांचे मूल्यांकन करणे समाविष्ट आहे. काय आहे? दोनदा दोन ते तीनदा शब्द तोच उच्चारले की भविष्य काळामध्ये अडचण, पाण्याविषयी अडचण जाऊ नये म्हणून, आणि त्याचं नियोजन आणि व्यवस्थापन हे आज आपल्याला करायचं आहे. तर माझ्या गावातील भूपृष्ठावरची स्रोताची उपलब्धता सध्या या वर्तमान परिस्थितीमध्ये आहे किंवा नाही, बरोबर आहे, याच्यासाठी आपल्याला काय करणं आहे, भूजलामध्ये पाणी आहे किंवा नाही, सध्याच्या परिस्थितीमध्ये मला त्याच्यावर काम करणं आहे किंवा नाही, त्याचं पुनर्भरण करणे आहे किंवा नाही, याचा शोध हा आपल्याला अत्याधुनिक आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपल्याला घेणे आहे. विविध नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून सुद्धा आपल्याला ते काम करणे आहे. हे यामध्ये आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे. मग हे पाणी आपल्याला कोणत्या घटकाला देणे आहे हे महत्त्वाचं आहे. चार घटक आपण वारंवार याच्यासाठी बोलत आहोत की एकंदरीत जेव्हा ग्रामपंचायत लेवलची जे काही समिती आहे, पाणी पुरवठा समिती किंवा एकंदरीत ग्रामपंचायत समजा, न जेव्हा येणारा जो वार्षिक आराखडा जेव्हा पाण्याचा बनतो तेव्हा एकंदरीत जनतेचं चित्र त्याच्यात दिसतं पाण्यामध्ये, बरोबर आहे? पाण्यामध्ये समजू ना, पाण्याच्या नियोजनामध्ये फक्त जनतेचं चित्र दिसतो, बाकी हे तीन.